नमस्कार, तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळचे पाच वाजलेत आणि मी आता उठली आहे. सागर काय अजून उठले नाही आहेत. तर मी लवकर उठले कारण मला सगळं आवरायचं आहे. म्हणजे मी लग्नाआधी गावी जे जे करायची ते ते इथे करण्याचा प्रयत्न करेन. आणि लग्नानंतरची ही माझी पहिलीच दिवाळी आहे. तर सगळी आता तयारी करायची आहे. तर मी आता सगळी तयारी करायला घेते, आवरायला घेते.
सगळ्यात पहिलं मी इथे उटणं तयार करून घेतलं. उटणं झालं मग मी दिवे लावण्याची तयारी करायला घेतली. पण त्यांमध्ये तेलवात वगैरे घालून ते सगळं रेडी करून ठेवलं. आणि नंतर हा बाहेरचा जो काय आवार आहे तो स्वच्छ झाडून घेतला, कारण मला इथे स्वच्छ करून चांगलं डेकोर करून मला पणत्या वगैरे लावायच्या आहेत. त्यानंतर मी घरात झाडू लादी सगळं करून घेतलं आणि तेवढ्यात सागर पण उठले होते, त्यांनी पण मला मदत केली. सगळी आवरावर आणि तयारी झाल्यानंतर मी फ्रेश व्हायला गेली आणि फ्रेश होऊन आल्यानंतर मी सगळ्यात आधी तुळशीसमोर रांगोळी काढायला घेतली.
आमची पहिली दिवाळी.
लग्नाची आठवण झाली मला. हळदीच असेल. हळद पिवळी पोर कवळी
हळद नाहीये ही, हळद नाहीये, उटणं लावते. बाय the way, आज आपल्या एंगेजमेंटला अॅनिव्हर्सरी, एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी, आज आपली एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी आहे ना?
उठण हिरव. हा. हो, वीस. अं, आज आमची आज आमचा साखरपुडा झाला होता, एंगेजमेंट वीस ऑक्टोबर. बस बस, तांबडा काढशील.
सोडते.
पायाला पण लाव, हळदीचा सीन नको नको नको. <laughs>
काळ्या नको मला, नको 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 रे नको, मी मेकअप केला माझा मेकअप
थोडं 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 कळलं, म्हणून मुद्दाम लावत होतो. मेकअप शब्द ऐकायचा होता मला.
मेकअप जाईल ना माझा.
नरकासुराचा वध तुम्हाला लाईव्ह दाखवतो मी. गोविंदा गोपाळा. हम्म.
गोविंदा गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा.
भिंतीवर उडवलं माझ्या कलरवर. बघ कसा रंगवून टाकला ना. तुका काय काम सांगा आणि तू नीट केलं. हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी,
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
नमस्कार.
कसं दिसतंय आम्ही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
माझा कुर्ता कसा दिसतोय तेवढंच सांग.
थांबा,
ह्याच्यावर उभी राहा, सोफ्यावर उभी राहा.
कांद्यालाच लागते.
चला, दहा वाजले, ऑफिसला जायला झालं.
हो चला फराळ करूया. आता मी गोड पोहे बनवते, त्याच्यासाठी नारळ फोडून घेते. साडी नेसून काम करणं कठीण असतं. त्या तिकडे मुंबईत एवढी गरमी होते की इथे दोन तीन वेळा मी स्वच्छ पोहे धुवून घेतले, थोडंसं खोबरं किसून घेतलं आणि गूळ बारीक करून खोबरं आणि आता गूळ पोह्यामध्ये मिक्स केला आणि थोडीशी वेलची पावडर टाकली. आणि तुम्हाला एक गंमत सांगू, सागरने पोहे आणलेत ना जाड पोहे,
हा हा गंमत नको आम्हाला, खायला दे काय ते. गंमत सांगता.
तर यांनी ना चिवडा,
हिने जास्त धुतले पोहे, हिने पोहे जास्त धुतले, त्या पोह्याचा गोळा करून टाकला.
तू आता माझ्यावरच ढकल, आणि चिवड्याचा पोहा घेऊ चिवड्याचा पोहे घेऊन आला आणि बघ काय झालंय.
ह्याचे लाडू करू शकतेस तू.
हा आणि तू लाडू खायचे, आता मी लाडू बनवून देणार तुला, तसंच खायचं. चल सागर, फराळाचं ताट रेडी आहे, चला.
पहिला प्रसाद देवाला.
हो चला देवाला दाखवा.
पोहे.
हे बघा,
चला खायला बसू.
चला देवाला आधी येणार. आमच्या गावी शेजारपाळ देण्याची पद्धत आहे, तर शेजारी आसपास जी कोण असतात ना त्यांना आम्ही असा फराळ नेऊन देतो. म्हणजे काहीही सण असू दे आम्ही नेऊन देतो, काही केलं तरी. तर इकडे लिमिटेशन आहेत, इकडे काय तसं म्हणजे ओळखीचं पण नाही आहे, पण माझ्या एक काकी आहेत त्या खास का खास काकी आहेत ना, त्यांना मी आता हे शेजारपाळ नेऊन देते. चला येते आम्ही देऊन.
हम्म.
येताना रिकाम्या नाही इला, <laughs> लगेच घेऊन येला काहीतरी.
काकीन पण दिलाय शेजार पाळ, हे काय पोहे, गोड पोहे, करंजे, लाडू, शंकरपाळे.
वा, रिकाम्या आता यायचा नाही कधी.
आमच्याकडे शेजारपाळ देऊची पद्धतच आहे. काकी कशी रिकामी हातान पाठवीत. चल.
बर, नमस्कार,
नमस्कार, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तर आता आमची सगळी तयारी, पूजा सगळं झालेलं आहे. तर आम्ही फराळ करायला घेतोय.
भल्या पहाटे उठून जवळपास एक वर्षाने, म्हणजे आज आमचं हे पण आहे, साखरपुडा झाला होता बरोबर एक वर्ष आधी, वीस ऑक्टोबर रोजी.
हो,
त्याची आज अॅनिव्हर्सरी आहे. एक वर्ष पूर्ण झालं साखरपुड्याला.
सरक इकडे. हो, आज आमची एंगेजमेंट कधीच एक वर्ष झालं आम्हाला कळालंच नाही. आणि
एंगेजमेंट रिंग दाखवतो पण नाहीये हातामध्ये. इच्छा मी घातली नाही, कारण एंगेजमेंट रिंग माझी लग्नाच्या पूजेच्या दिवशी हरवली होती.
माझ्या आहे हरवली,
म्हणजे मिळाली ती परत, पण तो जो धसका घेतला तिथपासून परत ती काय रिंग घातली नाही.
घालतच नाही ते, म्हणजे घरातच पडली होती. आणि ह्यांनी कुठे म्हणजे काय नेमकं केलं काय माहित, दादांच्या रूम मध्ये तिकडे पडली होती. आणि आम्ही इतकं शोधलं.
अख्खा जंगल शोधून आलो.
हा, जिथे जिथे म्हणजे आमच्याकडे कसं पूजा करताना हे घे खात खात बोलूया, पूजा करताना ते केळी वगैरे लागतात ना तिकडे, केळी वगैरे.
हो, तुझा माईक चालू केलास?
हो,
माझा बंद असतो बऱ्याच वेळेला माईक, त्याच्या हल्ली बघतो मी.
तर ना
पहिला घास नवऱ्याला वगैरे द्यायचं जरा पद्धत नाहीये, पण थोडा मान म्हणून.
माझा नवरा पण तसंच करतो. काय नाही झाला कळलं ना, भेटलं काय खायचं. तुला असं वाटत नाहीये असं कॅमेरा खूप वरती लावलाय
नाही, बरोबर आहे,
असं पाहिजे ना. असू दे, आता तुम्ही आवडून घ्या.
जरा बघून येतो.
नाही ना, जसं होईल तसं बोलायचं.
बर, नाही पण मला नाही चैन पडत, एकदा बोलेन.
तर ना शी बाबा,
थोडा कॅमेऱ्याचा अँगल चेंज करून आलो मी.
हम्म
मांडी घालून बसू काय? आपल्याला काय हे जमत नाही.
बस ना.
खायला खायला बसायचं म्हणजे कसं जरा
नाही नाही, किस्सा आठवला. म्हणजे कसं आहे माहितीये, सांगू
कोणता
आता मगाचा किस्सा.
हम्म
म्हणजे व्हिडिओत किंवा लोकांच्या पिक्चरात असं दाखवतात की बायका असं असं हो असं बटन वगैरे लावतात किंवा असं बटन शिवतात.
असा सीन असतो असा.
आमच्याकडे काय बोलतोच, आमच्या ह्याची पायजम्याची नाडी
लेंग्याची नाडी आतमध्ये गेली माझी.
आतमध्ये गेली. हा ओरडतोय ऋषाली ऋषाली. म्हटलं रे झालं काय, म्हणजे लेंग्याची नाडी.
अर्धी दिवाळी पहाट त्या लेंग्याची नाडी बाहेर काढण्यामध्ये गेली आमची.
काय विषय होता?
आपला साखरपुडा आतापासूनच आमची म्हणजे कालपासूनच आदल्या दिवशीपासूनच सगळी हे सुरू होती, कारण कसं साखरपुडा मुलीच्या घरी असतो, संध्याकाळी डेकोरेशन वगैरे सगळी धावपळ सुरूच होती. आणि साखरपुडा आमचा संध्याकाळी होता चारच्या दरम्यान.
त्यावेळी दिवाळी लेट होती का?
हो, ह्यावेळी ह्या वर्षी पंधरा दिवस सगळे लवकर आले.
हम्म.
हा, आणि
ऍक्च्युली ते साखरपुड्याचे किस्से आणि साखरपुड्याचे काही व्हिडिओ याचा एक स्पेशल व्हिडिओ आम्ही बनवणार आहे. तो उद्या किंवा परवा येईल.
हम्म हम्म
तो फक्त छोटे मोठे किस्से, ट्रेलर. मी मुद्दाम जाणार नाही तर हिना सगळं आताच सांगून टाकेल.
<laughs> खरं तर मला आताच सांगायचं होतं या ब्लॉगमध्ये.
<laughs>
कसं आहे माहिती आहे, सकाळपासून ना एवढं म्हणजे लोक कशी व्हिडिओ बनवतात काय माहीत, मला तर कामं करू व्हिडिओ बनवू की ते वेळेवर व्हायला पाहिजे ह्याचंच सगळी भीती असते.
त्याच्या
त्यामुळे एकच माझं ध्येय असतं की नाही नाही पटपट पटपट मला सगळं आवरायचंय. हे मध्ये मध्ये व्हिडिओ घेतात मग तेवढेच मला दाखवावे, म्हणजे बरंच काही असतं ते मला मग दाखवता येत नाही. म्हणजे की ह्यांना ऑफिसमध्ये पण जायचं असतं, सगळं मला बनवायचं पण असतं, आणि कसं एवढं म्हणजे करू ना की अँगल लावू, ट्रायपॉड लावू, नंतर करू, मला नाही होत.
आणि मी तेवढे व्हिडिओ कोण घेत नाही.
त्यामुळे बरेच सीन असतात ना ते माझे.
मध्ये मध्ये खा, नाही तर तुझा व्हिडिओ संपे परत काय उरणार नाही दादा.
चालेल ना, खावा ना, आपल्याकडे भरपूर आहे.
हम्म.
तर पण आज ना घरच्यांची खूप म्हणजे खूप आठवण आली, कारण लग्नानंतरची पहिलीच दिवाळी. पण आत्ताच आम्ही गावी जाऊन आलो आणि आता आम्हाला परत जायचंय, लग्न आहे आमच्या काकांच्या अजून.
हम्म. ऍक्च्युली जायची इच्छा होती, पण हे असं
हम्म आता लगेच चाललोय चाललोय आम्ही आठ दिवसातच गावी परत, आणि आत्ताच जाऊन आलो पंधरा दिवसापूर्वी.
मला पुढे पण सुट्ट्या पाहिजे होत्या, त्याच्यामुळे थांबलो मी.
हा, त्यामुळे ही दिवाळी आमची दोघांची इथेच गेली मुंबईत. बरेच जण विचारत होते की तुझी पहिली मुंबई दिवाळी कुठे आहे, मुंबईत की गावी? तर माझी पहिली दिवाळी मुंबईत आहे. पण घरच्यांना खूप मिस केलं. आणि खरंच ना जॉईंट फॅमिली पाहिजे, कारण कसं माहेरी पण मी जॉईंट फॅमिलीत राहिली आहे आणि सासरी पण आमची. तर कसं माहिती आहे, कामं अशी विभागली जातात. आत्ता मला कळालं की एकटीला किती कामं पडतात, म्हणजे प्रत्येक गोष्ट करायला पाहिजे.
<laughs>
आणि ह्या आमचे महाशय उठतात आणि बसतात, अरे हे कर, हा हा हा, कारण
माझी कामं पाच पाच मिनिटात होतात, हिला खूप वेळ लागतो. टाइमपास मोड बायकांचो.
<laughs> ढकल माझ्यावर. त्यामुळे
आधी मस्त फटाके वगैरे फोडायचो, आता फटाके बंद झाले.
हो खरंच हवा प्रदूषण.
आधी आम्ही संचयनीमध्ये राहायचो ना, कणकवलीमध्ये संचयनी नगरी. तर तिथे फटाके, आम्ही लहान होतो, फटाके भरपूर फोडायचो ते.
हां.
तर तिथे म्हणजे असं हे असायचे, कोण पहिला उठून फटाके लावतोय.
हम्म हम्म
दरवर्षी मी तर नाहीच लावायचो, अनिकेत, चिन्मय ते सकाळी लावायचे बॉम्ब.
हम्म हम्म.
आणि मग एक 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 सुरुवात व्हायची. मग ते मग सगळं करून आमची एनर्जी संपायची. आणि ॲक्च्युअली फराळ खाताना बिताना आम्हाला झोप येत असे, पेंगत असायचो आम्ही. मग
ॲक्च्युली आज पण तसंच झालं. काल आम्ही सगळी आवरावर सगळं, परत पाडव्याचं गिफ्ट वगैरे आम्ही घ्यायला गेलो होतो दादर मार्केट, त्यामुळे आम्हाला यायला जरा लेटच झाला, आवरायला खूपच लेट झालं आणि झोपायला पण सकाळी उठायलाच होत नव्हतं. तरी पण एक मनात असतं ना सकाळी उठायचं हे आहे. सकाळी मी उठली पावणे पाच पाचच्या दरम्यान, बघितलं असं तर काय कोणाचं <laughs> कोणाच्या लाईट दिसत नव्हत्या.
तर काळोखच होता.
नाही तर आमच्या गावी कसं चार वाजल्यापासून सगळीकडे झगमगाट.
हा,
आणि आमच्याकडे असायचं की पहिलं कारेट कोणी फोडलं, आमच्याकडे ते कारेट असतं ना ते फोडतात. तर मोठ्याने ओरडतात गोविंदा गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा असं. त्यामुळे सकाळी उठून कोण पहिलं कारेट म्हणजे कसं दिवस उजाडायच्या आधी फोडायचं असतं.
पलीकडच्या वाडीत ऐकायला गेलं पाहिजे एवढ्या जर तोडता.
एवढ्या जोरात ओरडतात. म्हणजे आमच्या ऐलाडी पैलाडी जी काय गाव घरं आहेत ना त्यांचं आम्हाला ऐकू येतं. म्हणजे काही जण पुरुष, स्त्रिया नाही ओरडत.
मी इमॅजिन करतो सकाळी कोणतरी गोविंदा गोपाळा दुसऱ्या वाडीत
<laughs>
दिवाळी पहाट. मला ना ते सकाळी उठल्यापासून ते मी कविता लिहिली होती ना, होता पहाट गावी येई मनाचं जाग, ती एकच लाईन आठवते आम्हाला सकाळपासून, झोपेतनं उठल्यापासूनच.
हा हा हा. मग ती कविता परत कधी सादर करतोय?
कविता विता काय म्हणत नाही मी, कारण हे कोण बघत नाही काय नाही,
हा, आम्ही म्हणजे आम्ही असं ऑब्झर्व केलं की डेली ब्लॉग मी जे बनवते म्हणजे असंच शॉर्ट वगैरे तर ते जास्त चालतात, पण असं काही इन्फॉर्मेटिव्ह टाकलं किंवा सागरने कविता वगैरे छान म्हणून टाकली तर तिला व्ह्यू कम्पे कम्पेरेटिव्हली कमी असतात. तर सागर म्हणतात की एवढी छान कविता म्हटली, कोण बघतच नाही, कमेंटच नाही, म्हणून ते जरा डिमोटिवेट होतं.
लोकांना चांगला बघू आवडत नाही.
हां, जर तुम्ही जरा कमेंट करून सांगा. म्हणजे आमचे सागर छान छान कविता लिहिल्या आहेत, जवळजवळ तीस चाळीस तरी कविता लिहिल्या आहेत, होय ना?
नाही तीस चाळीस नाही, वीस झाले.
वीस झाले. मी जरा <laughs>
तीस चाळीस ते चारोळे बिरोळे धरून ह्याचे तीस चाळीस झाले.
हा तर
कविता प्रमाणात बसणारी कविता वीस एक.
हा तर जर तुम्ही सपोर्ट केला, सागरचे व्हिडिओ चांगले चालले तर सागर म्हणून दाखवतील छान छान.
मी वेगळं चॅनल उघडीन एक कवितांसाठी.
हा, तर सागरना क कवितांसाठी चॅनल उघडू दे की नको, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे तुम्हाला आवडेल की नाही ते नक्की सांगा.
हम्म.
हा बघा, हा बेसनचा लाडू मी बनवलाय, खाऊन बघा. हम्म, छानच बनवणार मी.
आणि हे बदाम मी झाडावरनं तोडून आणले स्वतः.
<laughs>
हे पिस्ता सुद्धा मीच झाडं लावली होती, त्याचे पिस्ता आहे ते.
आणि अक्रोड आमच्या पाटल्या रागत धरतात.
ते खाली पडलेले गावतात असे, ते आम्ही उचलून आणतो मग अक्रोड वगैरे.
<laughs> काय सांगता अगदी.
आणि हे पोहे कोणीतरी बनवले ना, आम्ही आणले खाव. म्हणजे मालवणी खाजा असा, म्हणजे ताटात थोडी जागा होती ना, मग मालवणी खाजा पण मालवणी मराठी हा ताटात थोडी जागा होती तर परत मालवणी खाजा होता, ते पण कोपऱ्यात घुसवला.
हम्म. मालवणी आणि ह्या चकल्या मीच बनवल्यात.
आणि एक कचोरी मी बनवलंय.
<laughs>
आणि तू मागा बनवलं,
<laughs> मी तुझ्यासाठी बनवते
मी नुसतं बनवलं, तू मला बनवते भा. <laughs>
जेवण बनवते मी तुझ्यासाठी रोज. आणि पोहे कोण खाणार ते खिरमाट
हे चॉकलेट्स हे कोणी दिले आठवत नाही.
कोणी दिले म्हणजे काल तुम्हीच आणलात ना स्वीट, त्यातलं आहे ते स्वीटच्या बॉक्स मधलं.
त्यात चॉकलेट होती का?
चॉकलेट नाहीये ते, हल्दीरामची मिठाई आहे ती.
हा मिठाई तरी मला वाटलं ती चॉकलेट आहे ती, म्हणून म्हटलं कोणी दिली.
चॉकलेट नाहीये, मिठाई आहे. हम्म.
तर अशी आमची झाली दिवाळी पहाट.
हम्म.
आणि यमक जुळत होतो पण जाऊ दे. <laughs>
असं दे असं दे, इतकं पण काय तू हा हे नाहीयस कवी.
हा तर अशी दिवाळी पहाट झालेली आहे आणि आता ऑफिसला जायचा टाइम झालाय,
उठा उठा दिवाळी आली, नाही उठा उठा दिवाळी आली, ऑफिसला जायची वेळ आली, निघा.
वेळ आली. तर ऍक्च्युली आज सुट्टी पाहिजे होती,
हम्म खरंच
म्हणजे लवकर उठायला लागतो म्हणून आज सुट्टी पाहिजे होती, म्हणजे परत आराम करायला भेटला असता दिवसभर.
नाही. आणि बरंच आज काही असतं ना, त्यामुळे आज पाहिजेच होती माझे व्हिडिओ बनवायला.
पण ठीक आहे. हम्म चला तर आता फराळ संपवतो आम्ही पटापटा.
हम्म.
या सगळेजण फराळाला. मी असं बोलतोय जसं माझंच चॅनल आहे, तू बोल.
कोण <laughs> असं काय, आपण दोघं हे करतो ना, मग तू बोललास काय मी बोललास बोल तू, बोल तू.
मी बोला बोलायला लागलो की मग जास्त बोलत जातो, मी वाहत जातो इकडे तिकडे.
सगळ्यांना तेच वाटतं, सांगतात सगळेजण की सागरला बोलायला सांग.
ऍक्च्युली मी भरपूर बोलतो म्हणजे मित्रांमध्ये, माझ्या सर्कलमध्ये, पण तो कॅमेरा लावला हिचं चालू झालं की मला असं वाटतं की हिचं चॅनल आहे, ही व्हिडिओ बनवते, आपण कशाला मध्ये लुटू पुटू करा.
हा पण हिचं चॅनल आहे, मी कशाला बोलू. हा आणि कॅमे हा आणि कॅमेरा समोर खूप लिमिटेशन येतात त्यांना, काय माहित काय की जी काही यांची मस्ती असते म्हणजे ऑफ कॅमेरा ती तर ती तर गायबच असते आणि ते एकदम असे स्ट्रिक्ट.
दडपण येतं मला, दडपण दडपण येतं म्हणजे हिचा जो सबस्क्रायबर्स आहे तिचे किंवा जो काय म्हणतात वर्ग जो आहे बघणारा, त्या सगळ्या लेडीज वर्ग जास्त आहे. आपण कशात बोला मधी,
नाही आहेत बरेच, पण लेडीज जास्त कमेंट करतात. हम्म, त्यामुळे असं मला वाटतं की लेडीज वर्ग जास्त बघणारा आहे माझा.
उगाच माझा टॅलेंट नको दाखवायला.
काय नाही, सकाळी सकाळी जाईला फोन केला होता, बाबांना फोन केला होता. जाई पाच वाजता उठली. तो सांग ना किस्सा.
कुठली म्हणजे चुकून ते बाबा सांगत होते की ते बेल दाबली, तर कोणी वाजवली कोणी वाजवली करत उठली आणि मग झोपली परत, तिकडे तिकडे फिरून थोड्या वेळानं परत झोपली.
बाबांनी लाईटचं बटन दाबायचं सोडून बेलचं बटन दाबलं. पाय हो, खूप वाटतंय असं की आम्ही गावी पाहिजे होतो ना, मजा आली असती खरंच.
हम्म फटाके लावता आले असते मला.
मी आता बोललंय की प्रदूषण होता, प्रदूषण होता म्हणून फटाके लावचे नसतं, आणि आता तुम्ही सांगतात
मग प्रदूषण तिकडे एवढं युद्ध चालू हा, इराक, इस्रायल, लेबनान, रशिया, तिकडे किती प्रदूषण होता.
तिकडे तर सगळंच उद्ध्वस्त झालंय बाबा.
इकडे आम्ही चार बॉम्ब लावले तर प्रदूषण होता.
होतो नाही लावायचे, आपण फुलभाज्या लावूया,
चार लावले त्यांना जास्त प्रदूषण होतं. त्याच्या बॉम्ब लाव, रशी बॉम्ब वरनं खाली टाक,
जास्त होतंय सागर. काही असतं उगाच. बघितलात ना, हा जास्त बोलत जातो नाही, हा जास्त व्हावत जातो, कळलं ना?
संपला.
आता तुम्ही मला आज एंगेजमेंटचं गिफ्ट काय देणार आहात? हे गिफ्ट कुठे?
सोन्याचा आहे.
ते हळदीरामचे.
अरे सोन्याचा आहे, हळदीरामला सोन्या मानतात घरी.
मग सोन्याचा एवढा ठोकळा द्या मला, एवढं बिस्किट पाहिजे सोन्याचं. आणि पाडव्याला गिफ्ट कुठे?
पाडव्याचं की पाडव्याला.
उद्या.
हे घे, या मेंदूचा आकाराचा असतो ना, तर असं म्हणतात की ज्या त्या आकाराची फळं खायची असतात,
हम्म.
विकास होतो मेंदूचा.
म्हणजे माझा जास्त विकास होईल. सावधान. <laughs>
जास्त होऊन होऊन किती होणार, मायनस मध्ये आहे.
हम्म. म्हणून लगीन केलंय ना तुझ्या बरोबर. चला खूप आता झालं, आपण बोललो, खूप बोललो. म्हणजे इथे ना रात्री आम्ही बाहेर असं मस्त डेकोरेशन केलंय.
हे असं कंदिलाला हात बीत लावून अजून व्हिडिओ काढायचे आहेत आमचे.
नाही काढले काढले सकाळी काढले पण हा हा रात्रीचं मस्त दिसतं आणि बाहेर मी मस्त डेकोर केलंय, तुम्ही आता म्हणजे बघितलातच.
नाही ते उजेड झालं ना, रात्रीचा उजेडात असं काढायला मिळाले नाही. अजून करायचं आहे आम्हाला ते, म्हणजे जे रंगकाम चालू आहे आमचं.
हम्म अजून करायचंय.
ही पंत लावणार आहे, मी दिवे लावणार आहे.
तर नाही दिवे लावलंच ते माहीतच,
चार लावले दिवे मी आज सकाळी.
दिवेच लावी तिला. आमच्या मालवणी भाषेत असा बोलतात हा, मस्करी आहे.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के मैं खुशियां मनाऊंगी, असंच आहे ना.
तर हम्म असं.
मला कधी कधी शब्द नाही सुचले की मी माझे शब्द टाकतो आणि गाणं पूर्ण करतो. चाल महत्वाची आहे, शब्द काही असो.
चला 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 आता खूप बोलताय तुम्ही, दहा वाजले, तर तुम्ही आता जावा कामा.
दहा नाही वाजलेत, नऊ वाजलेत. कामावर जायचं आहे, मी दहा पर्यंत कामावर पोहोचणार आहे.
हम्म सॉरी सॉरी चुकून मी हे केलं, नऊ वाजले.
दिसत नाही हिला हल्ली.
नाही नाही ह्याचं हे पडलंय बघा लाईटचं.
बस एवढं बस असतं.
<laughs> आपण भेटू, बाय बाय.
Bye bye. पटकन चहा कर.
चालले ऑफिसला, लवकर येणार?
हो, माझं ऑफिस आहे.
ठीक आहे चला. <laughs> Bye bye.